मार्ग मार्गशीर्ष तिसरा गुरुवार म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी व्रताचा तिसरा गुरुवार. हा तिसरा गुरुवार अकरा डिसेंबर रोजी आलेला आहे. अकरा डिसेंबरला जर दोन हजार पंचवीसनुसार बघितले तर या दिवशी आपण श्री महालक्ष्मी महालक्ष्मीच्या जे काय पूजा आहे ते आपण किती वाजता करायची, त्याचं शुभमुहूर्त काय हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा महिना भगवान विष्णू आणि श्रीकृष्णाला प्रिय मानला जातो मार्गशीर्ष महिना, आणि आध्यात्मिक शक्तीसाठी उत्तम मानला जातो. या दिवशी महालक्ष्मीची पूजा केल्याने घरात धन, यश, समृद्धी नांदते अशी श्रद्धा आहे. त्यामुळं आपण हे जे पूजा करणार आहे, महालक्ष्मीची जी पूजा करणार आहे ती शुभमुहूर्तावर आपण करायची आहे आणि शुभमुहूर्तावरच आपण आत्तापर्यंत जे केलेल्या पूजा आहेत म्हणजे मी सांगितलेले शुभमुहूर्त, ह्या शुभमुहूर्तावर आपण पूजा करायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं जे चौथा गुरुवार येणार आहे ते चौथा चौथ्या गुरुवारी मी पूजा कशी करायची, काय करायची, त्या दिवशी भाद्रा आहे तर ते भाद्राचा आपण त्याच्यावर काय परिणाम होणार आहे, शिवाय त्या दिवशी आमोशा आहे का, आमोशा लागते का, याविषयीची माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. चौथा गुरुवार त्या दिवशी आपण उद्यापन कसं करायचं, काय करायचं, सोप्या पद्धतीने उद्यापन कसं करायचं, गरिबातल्या गरीब व्यक्तीने उद्यापन कसं करायचं, याविषयीची माहिती मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर आता पाहूया की याचे शुभमुहूर्त. तर मार्गशीर्ष गुरुवार जी पूजा आहे ती पूजा आपण अकरा डिसेंबर गुरुवारी आपण ही पूजा करायची आहे. तर त्या दिवशीचा जो सूर्योदय आहे तो सूर्योदय सकाळी सात वाजून तीन मिनटं ते सूर्यास्त सायंकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांनी हा सूर्यास्त आहे. पहिला शुभमुहूर्त जो आहे तो पहिला शुभमुहूर्त फार कमी वेळासाठी आहे. जे कोण सकाळी पूजा करणार आहेत त्यांनी ही सकाळी सकाळी तुम्ही पूजन करू शकता. पहिला शुभ शुभमुहूर्त आहे तो सूर्योदयापासून म्हणजे सकाळी सात वाजून तीन मिनिटापासून सकाळी सात वाजून तीन मिनिटापासून ते सात वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंतचा हा पहिला शुभमुहूर्त आहे. दुसरा शुभमुहूर्त आहे तो सकाळी आठ वाजून सव्वीस मिनिटापासून ते सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटापर्यंतचा दुसरा शुभमुहूर्त आहे. अभिजित मुहूर्त जो आहे तो सकाळी अकरा वाजून त्रेपन्न मिनिटापासून ते बारा वाजून चौतीस मिनिटापर्यंतचा अभिजित मुहूर्त आहे. हा सगळ्यात शुभ मुहूर्त असतो. ह्याला कोणत्याही वाईट वेळेचं बंधन नसतं. त्यामुळं शक्यतो लोकांनी अभिजित मुहूर्त कधी चुकवायचा नाही.
अभिजित मुहूर्तावरच पूजन करायचं असतं. अभिजित मुहूर्त कसा काढायचा याविषयीचा माझा एक व्हिडिओ पहिला जुना आहे, तो सुद्धा अवश्य पहा. तुम्हालाही घरच्या घरी अभिजित मुहूर्त काढता येईल. तिसरा शुभ मुहूर्त आहे तो दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटापासून ते दुपारी दोन वाजून एकोण एकोणपन्नास मिनिटापर्यंत हा तिसरा शुभ मुहूर्त आहे. आणि चौथा शुभ मुहूर्त आहे तो दोन वाजून पन्नास मिनटं ते सायंकाळी सूर्यास्तापर्यंतचा हा तिसरा चौथा शुभ मुहूर्त आहे. आता ह्याच्यामध्ये जे प्रदोष काळामध्ये जे स्त्रिया सायंकाळी प्रदोष काळामध्ये जे पूजन करत असतात त्यांच्यासाठी विशेष करून दिवसभराचं जर कोण करणार नसेल तर सायंकाळी प्रदोष काळामध्ये आपण प्रदोष काळीसुद्धा पूजन करू शकता. तर प्रदोष काळामध्ये सुद्धा काही मुहूर्त आहेत, त्यामध्ये प्रदोष काळ जो आहे त्यातलं रौद्र म्हणून मुहूर्त असतो, तो रौद्र रूम मुहूर्त सायंकाळी पाच वाजून चोवीस मिनटं ते सायंकाळी सहा वाजून एकोणीस मिनटापर्यंतचा हा रौद्र रूप आहे. गंधर्व म्हणून एक शुभ मुहूर्त असतो प्रदोष काळामध्ये, तो सायंकाळी नऊ सहा वाजून एकोणीस मिनटं ते सायंकाळी सात वाजून चौदा मिनटापर्यंतचा आहे. प्रदोष काळामध्ये पक्ष हा एक शुभ मुहूर्त असतो, त्यामध्ये सात वाजून चौदा मिनटं ते आठ वाजून आठ मिनटापर्यंतचा हा शुभमुहूर्त आहे. म्हणजे सकाळी सूर्योदयापासून ह्या ज्या काही वाईट वेळा सोडल्या तर संध्याकाळी आठ वाजून आठ मिनिटापर्यंत आपण पूजन करू शकता. तर अशा प्रकारे आपण हे पूजन करायचं आहे. त्यामध्ये आता सगळ्यात महत्त्वाचं जे राहिलं ते यमघंट आणि राहुकाळ. आणि यमघंट आणि राहुकाळ आपण जे यमघंट आणि राहुकाळ पाळणारे आहेत त्यांच्यासाठी विशेष करून त्यांच्यासाठी मी तुम्हाला शुभमुहूर्त सांगतो. तर यमघंट आणि राहुकाळ हे दोन्हीसुद्धा हे वाईट वेळ आहेत आणि ह्या वाईट वेळामध्ये आपण म्हणजे यमघंट हा जो असतो तो एवढा नाही पाळला तर चालेल, पण राहुकाळ मात्र कटाक्षाने पाळायला पाहिजे. तर यमघंट जो आहे तो यमघंट हा गुरुवारी सकाळी सात वाजून चव्वेचाळीस मिनिटापासून तो आठ वाजून सव्वीस मिनिटापर्यंतचा हा यमघंटाचा जो काळ आहे हा यमघंटाच्या काळामध्ये आपण पूजन करायचं नाही. मध्ये सूर्योदयापासून ते सात वाजून चव्वेचाळीस मिनिटापर्यंतचा पहिला शुभ मुहूर्त मी सांगितलेला आहे. त्याच्या पुढे यमघंट लागतो तो आठ वाजून सव्वीस मिनिटापर्यंत. आठ वाजून सत्तावीस मिनिटापासूनचा जो पुढचा काळ आहे तो तुम्हाला अभिजित मुहूर्तापर्यंत अगदी शुभ आहे आणि अभिजित मुहूर्त तर सगळ्यात शुभ आहे. आणि त्याच्यानंतर राहू काळ आहे तो राहू काळ एक वाजून एकतीस मिनटं ते दोन वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंत हा राहू काळ आहे आणि या राहू काळामध्ये आपण आणि यमगंटमध्ये आपण पूजन करू नये. ह्या वाईट वेळा सोडून तुम्ही दिवसभर शुभ मुहूर्त आहेत, मी सांगितलेले आहेत, त्या शुभ मुहूर्तामध्ये आणि रा सायंकाळच्या प्रदोष वृत्त मुहूर्तामध्ये आपण महालक्ष्मीचं पूजन करायचं आहे. आणि हा तिसरा गुरुवार आहे, त्याच्यानंतरचा चौथा गुरुवार आहे. चौथ्या गुरुवारचं सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्या चौथा गुरुवारवर भद्राचे सावट आहे, त्यामुळे त्याची वेळ बीळ सगळी मुहूर्त सगळे काढून मी तुम्हाला सांगणार आहे. तर अशा प्रकारे आपण ह्या तिसऱ्या गुरुवारचं पूजन आपण महालक्ष्मी देवीचं करायचं आहे आणि महालक्ष्मी देवीला प्रसन्न करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.